कस कसा वाटला घर?
काऊन बे? येता येवला तर याच्या घरचे लाईट डीम झालते बे मी आले.
नाही, तू आला पण प्रकाश पडला आजा.
ना घर हो का बे म्हणे बे? हा घर याच्यापेक्षा आमच्या गुरांचा गोठा मोठा आहे.
कशी असली तरी मेरी सासुरवाड़ी है, ये है मेरी सासुरवाड़ी और मैं खाऊंगा मेरे बायको के हाथ की सांबर वड़ी.
वाची आहे अजून सांबार वडी चारते का उडदाची वडी चारते तर पाहू.
बस
काऊन असा झटाकेवाणी करते का?
काय काय खायला गाणी लगन कोणा जोडायचा? माझा जोडायचा आहे.
घरापासून माझ्यासोबत झगडा देत असतो.
सगळं देत आहे माझं लगन जुळलं पाहिजे. बस दे महाराजा, बस दे. ज्यांचे मारेन आपणच मेला म्हणून सांगेन गावभर. हो, बस दे.
रिपोर्ट देऊन ठेव तुझ्या नावाची माझा बरबाद करून राहिला म्हणून.
मी कास्तकार एकींना इन्स्पेक्टरला देईन पैसे. बस दे. खेळमा
अर्धा तास झाला येते उभा आपण कोणी चहा नाही विचारून ना.
पाच मिनिट पाहिजे, दोन तास झाले माझा. पाच मिनिट व्हायला जेवण येते येते. आजा आली.
कोण
तुझी बायको.
कधी आली बे?
बायको म्हणला का असा भुजंगल्यासारखाच करते. बस तिथे. अगं तुझी ना माझी बायको येते बस.
मला वाटलं
का तू माझ्या लगीन जोडवला आलास का आपला पीठ करायला आलास का?
पाहू बे आता आता पाहू दे ना डोरा.
माझे डोरं फुटतील ना. पहिले तर चष्मा लावलाय.
या इवाईन बाय जा पोरीला पाठवा तुझे.
अगं हेच पोरगी हो.
भडव्या नाही वाचत तो. तू चुकून तो पोरीच्या मायला पसंत नाही केला.
हा नाही, अगं हेच पोरगी हो ना राजा.
मी अंदर जाऊन पाहतो पोरी. अबे पण हा उडण खटोला तुझ्याच्यानं उडल का?
नाही उडल तर मी सुत्री बांधीन ना दुसऱ्याच्या हातात देईन. बस बस बस.
धरते नाही वाच हा.
नाही
हा कुठे ठेव
माझ्या उरावर ठेव. बस.
उर्या माझ्या बाबा. दोन चार एकडाचे खान धावाले ते.
दोन चार एकराचे दहा पंधरा एकराचे धान लागत. बस तिथे.
हो बापू खरीच पोरगी हो.
हा आता तुला का हात पाय जोडून सांगू का तिचं आधार कार्ड आणून दाखवू?
नाही माझ्या बाबा एवढा वेळ झाला पण चहा पाणी नाही आलं. हे हे आहे पोरगी घरी जाऊ.
आणतो ना का, बस ना. इतकं मुश्किल ना एक पण भेटली आहे तर आमचा काय करतोस तू? आजा घे घे चहा घे आजा, घे घे आजा चहा घे.
आता झुला झुलवतेस बा. भोकला चहा देवा तिथे वाट पाव.
कसा झाला चहा?
पियावाला चहा कसा झाला चहा करते. थांबला बा, थांबला बा.
दोन लाख.
हे चुप बे. दोन आहे करते. हे कावलीशी बोलते बा.
बोलू का तुमच्या जन्माच्या वेळेस का नाही तिच्या मायनाच्या घोटऱ्यातून चिमटा नाही का आणलं म्हणून असंच करते. बस आता काही विचारायचं.
हा हा काय विचारायचं ये बस बस बस. अबे करतेस का बापू? येते महादेवाचा नंदी बसला होता. अबे बसव तिला. हा गोड्या, तुला तर दोन टावरच उभे केलं ना.
काय एक बीएसएनएलचा होणं एक आयडियाचा दोन्ही करेल आपल्या घरात.
पहिले मुंबईला आहे का तर
बस बस हा.
बस बा, बस.
बस ना का?
म्हणजे हिडी बराच कशी वाली करते.
बस बस बस. अरे बापा मरते हा टेबल.
हा तर मला काय तुला प्रश्न विचारायचा आहे. माझ्या प्रश्नांची अचूक अशी उत्तर दे. कसे?
अतुक मध्ये
आता अचूक करते बे.
थांब ना ग थोडासा, तू काय तिकडे लक्ष देतस? प्रश्न विचारते, हुशार आहे.
तू बोला, मी विचारतो, तू बीचमध्ये खाऊन येतेस माझ्या. हा स्वयंपाक वगैरे करता येते?
अजिबात नाही, पण दिवसातून तालवेल खायला आवडतो.
मी करीन स्वयंपाक, मी करीन.
भांडे घासता येतात?
अजिबात नाही,
मी घासीन भांडे, मी घासीन.
कपडे वगैरे धुता येतात?
कधीच नाही धुतले मी,
मी धुईन कपडे, मी धुईन.
झाडबोड करता येते?
कलतच नाही.
मी करीन झाडबोडी सगळं मी करीन, मी करीन.
पोरं बरा
एवढा टेंडर इच्छा करायचा.
पाहायला लावून हा गणपती घरामध्ये कोणताच काम नाही करता येते.
गणपती नो गणपतीच पाहिजे आपल्या घरी.
हा बरं, काय गणित वगैरे जमतंय?
दमते ना थोलं थोलं.
हा हो का?
हा
हा एक आहे आणि हा एक आहे, त्यांच्यामधून एक गेला, राहिले किती?
एक
एक.
तुझ्या बापाना पाहिला, हा एक आहे आणि हा एक आहे, यांच्यामधून एक गेला, आहे दोन तर जागेवरच आहे.
हा ते लाव का पोरगी?
चांगले प्रश्न विचार नाही.
चांगला विचारतो. एका कुत्र्याने चार किलो मिठाई खाल्ली आणि किलो काट्यावर वजन मोजला तर चारच किलो होता. मिठाईमध्ये कुत्रा गेला कुठे?
आजोबा, तुमचा प्रयत्न बाजूला लावू द्या, अगोदर माझ्या प्रयत्नाचा उत्तर द्या. एका पेनेचा थाई ते अक्कल किती?
तुला पाहिलं मी आलो का मला पाहिलं तू आलीस?
आता चांगले प्रश्न विचारणार गुडघ्या.
चांगले विचारतो, हिला पाहायला मी आलो का मला पाहायला हे आली?
तू सांग, खेळण्या मिठाईतून कुत्रा कसा कसा गेला?
आता त्याला खाल्लं तर तेवढाच होता, तर माझ्या दोष
चांगले प्रश्न विचार.
विचारतो. एक शेर बेसनाचे भजी किती बनवशील?
तुझा आजोबा ते अलते भलते प्रश्न विचारत असेल ना तर धोक्यात
का बे हा धोत्यात त्याला लदन फदन म्हणते चालते का बे हा? बाप रे,
खेळण्या तुला मगापासून म्हणून राहिलो, चांगले प्रश्न विचार, चांगले प्रश्न विचार. आजा तू काय कर, मी
अबे हे काय घरी नेऊन तोतडा भजिया.
नाही कोकणा भजा.
सारा गावातले लोक म्हणतील आपल्या नातवाल्यानं कशी पोरगी पाहून दिला म्हणून.
मग गावातले लोक बायको कोण नाही आणून देत माझ्यासाठी.
अरे मी आले ना तुझ्यासाठी.
नाही, तुझ्यावर माझा बिलकुल भरोसा नाही. मी इलेच बायको करीन, नाही तर मी मरून जाईन आजा.
अबे पण अशी घाई काऊन करतेस तू?
नाही नाही, मला हेच बायको पाहिजे.
अबे पण ते कशी करते धोत्यात त्याला.
नाही का, नाही मला तू नाही का, आता मोठी चांगली आहे का? तुझ्या बायकोनं जेवढी तुझी सेवा केली नसेल त्याच्यापेक्षा डबल तुझी सेवा करेल का हे करेल.
कोण हे? अबे आम्हाला सेवा करावं लागेल हिची.
नाही नाही,
खाट्यावर नाही उठली तर उचलावं लागेल.
नाही, मी नाही, मी बायको इलेच करेन, नाही तर मी
अबे पण असं कावरेला आणि काऊन करते?
नाही, नाही, मी मरून जाईन आता.
बायकोसाठी लढून राहिला तसं नाही वाटत मला.
लढून मला हेच बायको पाहिजे.
जा आण थैला, तुझ्या साक्षगंधच करतो.
आजा थैला ना जोरदार जोरदार का राजा आणतो आजा, आणतो आणतो.
हा. आण. पहिलंच तर किती मला तुझा प्लॅनिंग माहितच होता. पहिलेच लाडू मोडताना पोहे घेऊन ठेवला नाही. बाप रे, कशी करते बे, धोक्यात दिला चांगली जशी. बाप साला हिच्यापेक्षा तर आमच्या घरच्या म्हशीच्या वगारीचं वजन कमी आहे. हा आणलास? जा बोलावते माता मायल.
बुलबुल, अबे बुलबुल,
हा हम्म फुल फुल म्हण.
बस बस.
पाहणं कशी बेलमांजरीवाणी पाहते ना. मस्त करते ना ते.
लाड करते का तुझा? लाड लाजून राहिली ती, लाजून राहिली आता.
हा कुठे ठेवलं रे थैला? कर अशी हात कर. घे कसं पण डबा.
का ते रामदेव बाबाचा व्यायाम करते.
काय ते कुवाऱ्या माणसाचे व्यायाम करते हे. हा घे.
हा?
आवाज तो पूजेचा नारळ आहे, हातात मी तुझी ओटी भरत आहे का तू गावभर सांगितलं तिला मी.
अगं नवीन नवीन काम आहे ना, पहिल्यांदा होत आहे आमच्या साक्षगण.
हा मोठा हॅकर तू चुपचाप राहा देतो दे तिच्या हातात तो. हा एक तेव्हा का वाचन होत ओटीचे पोळे होत विसर्जन करावं लागते त्याचा. बापा बापा आला बेडविया.
पहिल्यांदा काही नाही होणार का? नवीन नवीन काम आहे.
दोलाय दोलाय.
तर तुझ्या बापानं कायला गेलो तो चढू राहते चालली जशी धर पाहतो धर खापला कमी जाय तुझी.
गोपालकाला गोपालकाला
बापा बोलले साडी का तर आणावं लागते, हा का आणलास बे?
अगा अगं तर इले साडी पुरते का गा?
म्हणून हा झगा आणलास.
बघा मग बघा माझ्या बुलबुलकडे बघा.
चांगला हवा खेळत राहते.
ए बुधिया, हवा खेळेल नाही तर काय होईल, मी कापून टाकीन. चल दे इकडं.
पाहून अशी करते बे.
झुगा कापून टाकीन म्हणते का? झुगा कापून टाकीन म्हणते.
ते बायको का बे तुफानच पाहिलास.
नाही चांगली आहे का? नाही टाके चांगली आहे.
हो झाला आता तुझा, आता खुश.
एक नंबर खुश आता.
हा लग्नाची तारीख काढतो लवकर.
लवकर पुरी तयारी कर बरं लग्नाची.
बरं बरं ठीक आहे, आता मी येऊ.
हो आता जा तू, परंतु मी एक गोष्ट विचारू?
हा हा
मला सांग, ते गावातले लोक सांगत होते तुझ्या आता आठ दिवस झाले रोजही त्या तहसीलमध्ये काय जातेस का?
हा आता तोच काम आहे म्हणून तहसील मध्ये जातो, तिकडून मग घरी जातो.
अरे पण कायला जाते, तो तहसीलदार परेशान आहे तुझ्या पायी.
पण माझा काम आहे त्याच्याकडे म्हणून जातो मी.
अरे पण तो दहा जण विचारते कायला जातेस का तू?
तुला का करावं लागतं?
बापा म्हणजे सारा मॅनेज करणे.
हो आधार कार्ड जमा केलं तर योजना आली का ते पाहतो.
कायची योजना?
अबे बायको भेटो योजना.
अगा तुझी मजा केला का तो अखिल्या हा योग्यानं तो केवळ हो हे तिघच तिघे आपल्या घराजवळ येऊन बोंबलते बायको भेटू योजना आली. काही योजना गिजना काही नाही आली आहे.
बे खोटं बोलतेस, आलंच आहे जवळजवळ आता टरकत भरला, आता आणून म्हणत तहसील मध्ये वाटप करून म्हणत
अगं अरे अरे आता तहसील मध्ये नाही, आता जिल्हा परिषदला जा.
म्हणजे तेथे उतरवला यायला. अरे आता जिल्हा परिषद मध्ये जावं लागेल मला.
बुडग्या काही योजना योजना काहीच नसेल. तुला कोण सांगेल का असं आधार कार्डवर बायको भेटते का का?
नाही सरकारले जर आमचा विचार आला असेल तर
जा जा तू जा जिल्ह्याला चालला जा.
जातो बाबू. नाही तुझ्या लग्नात माझ्या बायका नाचवलं होतं मी. हो
बुलबुल बुलबुल.
डोलू, तुझे आजोबा दिले?
हा. दिले.
तुला सांगू डोलू, तुझ्या आजोबा ते थवई अजिबात आवडली नाही मला. कते कते पाहत होते माझ्याकडे.
का ग? नाही ग, माझे आजोबा ना खूप छान आहेत, विनोदी स्वभावाचे आहेत. ते पाहतात असे, पण त्यांचा मन एकदम निर्मळ आहे ग.
म्हणजे मग मी पसंत आली तुझ्या आजोबाला?
पसंत म्हणजे एक नंबर पसंत माझा आता एकदम खूप.
बापले, भलं झालं भलं झालं.
म्हणून मी काय म्हणतो बोलू, आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटेने बागेली नर. आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटेने बागेली नर.
आतापर्यंत बघितली तुझा आजोबा माझी आता अधिक थत्ता करून गेला. आणि लग्नानंतर तू इथं माझी अशी थत्ता करतील तर मी काय म्हणेन माहित आहे? मुझे प्यार नहीं तू ते बा, मला दिल बिल नको तेला देवा. मुझे प्यार नहीं तू ते बा, मला दिल बिल नको तेला देवा. ऐका दादी बा, ऐका दादी बा, ऐका दादी बा, ऐका दादी, ऐका दादी बा, ऐका दादी बा, ऐका दादी बा, ऐका दादी. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मला दिल बिल नको तेला देवा. मुझे प्यार नहीं तुझसे है बा, मला दिल बिल नको तेला देवा. ऐका दादी बा, ऐका दादी बा, ऐका दादी बा, ऐका दादी, ऐका दादी बा, ऐका दादी बा, ऐका दादी बा. किती ऐले किती दैले, किती ऐले दादा किती दैले, किती ऐले किती दैले. हक्कल काय हम ते पहिले, हक्कल काय हम ते पहिले. खाली बोले तो मेली महबूबा, तेरी आंखों में मेरा दिल डूबा. खाली बोले तो मेरी महबूबा, तेरी आंखों में मेरा दिल डूबा.
ऐका दादी बा, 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 ऐका दादी बा. कटकट नको, मत मत नको, बलबल नको, न तेरे बलबल नको, कटमत नको, बलबल नको, है तो हिम्मत तो कर लेंगे बाई को, कल के बाई को तो मैदान में झलको, है तो हिम्मत तो कर लेंगे बाई को, कल के बाई को तो मैदान में झलको. दिल में माली तेली तो मिला बाबा, दिल तू बोले तो होगा ले फायदा, दिल में माली तेली तो मिला बाबा, दिल तू बोले तो होगा ले फायदा. ऐका दादी बा, ऐका दादी, ऐका दादी बा, ऐका दादी, ऐका दादी बा, ऐका दादी बा, ऐका दादी बा, ऐका दादी. मुझे प्यार है तुझसे है बा, मेरा दिल देबा, मुझे प्यार है तुझसे है बा, मला दिल में तो तुला देबा. ऐका दादी बा, ऐका दादी बा, ऐका दादी बा, ऐका दादी, ऐका दादी, ऐका दादी बा.